दर्पण दर्पण शूट कर.
माझी सासू तुझी मदर, माझी होणारी हमसफर.
दर्पण शूट कर.
तुझ्यावर थांबून माझी नजर. एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल.
दर्पण, गाणं शूट कर.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल. पाहिजे ते.
तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल निभाता कोई. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल निभाता कोई. जाने तू या जाने ना.
ये रे ये रे ये रे दिवसा, वाटेल तेव्हा रात्रंदिवसा. ये रे ये रे ये रे पावसा, वाटेल तेव्हा रात्रंदिवसा. थेंबात रे तुझ्या थेंबात रे, तुझ्या विना जग अंगात रे. हाय, ते माझ्या दारी वाट हे बघतील करी. ये ग सरी माझ्या दारी, वाट हे बघतील गावकरी. ये रे ये रे ये रे पावसा, वाट तेव्हा रात्रंदिवसा. ये रे ये रे ये.
चार शब्द बोलते. अ, ती समंजस खूप आहे आणि तिने आज घराचा एकोपा टिकून ठेवला. शिवाय माझ्या आई वडिलांची खूप सेवा केली. माझी आई अंथरुणाला खिळलेली असताना तिने निस्वार्थपणे सेवा केली, त्याबद्दल तिचे मनापासून मी आभार मानते. तिचे ऋण कुठं फेडू, कधी फेडू, काय मला काही कळत नाहीये. अशा माऊलीला देवाने प्रचंड आयु नाही उदंड आयुष्य देवो आणि तिला आ, आयुष्य चांगले देवो असं मी परमेश्वराकडे प्रार्थना करते. तिने, अ, तिने खूप एकोपा टिकून ठेवलेला आहे घरामध्ये आणि तीस वर्ष आज, अ, दोघी जावा एकत्र राहिलेल्या आहेत, न भांडण करता, न कुरकुर करता. अशा माऊलीला मी परमेश्वराकडे एकच विनंती करते की देवा हिला चांगलं आयुष्य लाभू दे, चांगली.
हिरव्या खुर्चीवर मांडीत डोकं घालून रडणारी मामी, म्हटलं तर अरे ही किती हळवी आहे. आज ती मामी इथं उपस्थित सगळ्यांच्या पाठीमागे एक पाठिंबा, एक तिचा एक आधार म्हणून उभी आहे, हेच तिचं खूप मोठं कौतुक आहे. आणि ह्यासाठी मामीसाठी खूप जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. पन्नास वर्षामध्ये पन्नास.
कुमाराचे आप्तेष्ट सगळे सोयरे नातेवाईक, त्याचबरोबर ती ज्या ठिकाणी ज्या कार्यालयात काम करते त्या ठिकाणचे सर्व पदाधिकारी अधिकारी, या ठिकाणी सर्व नातेवाईक मित्रमंडळ उपस्थित आहे. प्रथमतः मोसकर परिवाराच्या वतीनं मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते. या ठिकाणी जी आजची सत्कार मूर्ती आहे ती माझी सगळ्यात मोठ्या भायांची मुलगी म्हणजे माझी पुतणी. घरामध्ये आमच्या सर्वात मोठी असणारी ही माझी पुतणी. ज्यावेळेस माझं लग्न झालं त्यावेळेस ती फक्त सात वर्षाची होती. तिचं सगळं बालपण आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, शिक्षण आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. खूप मेहनत घेतली, खूप कष्टाने सर्वात प्रथम आमच्या कुटुंबामध्ये जी मुलगी शिकली असेल तर ती आमची ललिता. त्यानंतर तिच्याच पायावर पाय ठेवून सगळ्या मुली आमच्या अगदी खूप उच्च पदावर अशा शिक्षण घेत आहेत. तिच्या पाठीमागं तिच्या भाच्यासुद्धा तिच्या पाठीमागे त्यासुद्धा खूप चांगल्या प्रकारे शिक्षण घेत आहेत. आता लग्नसुद्धा आमच्या समोरच झालं, आम्ही जावई शोधले तर जावई म्हणजे खरंच हिरा आहे, लाखात एक आहे. आमच्या शिरसाट परिवारामध्ये सर्वात मोठे आणि मानाचे जावई आहे. अतिशय हौशी, खूप उत्साह आणि समोरच्याने ज्या ज्याने आपल्यावर खरंच उपकार केलेले आहेत त्याची जाणीव ठेवणारे. हल्लीच्या काळात असं पाहणं खरंच दुर्मिळ आहे, परंतु या जोडीकडं पाहिल्यानंतर तुम्हाला सर्वांनाच जवळून अनुभव आला असेल. आता मी तर जवळजवळ त्यांच्या लग्नापासून तर त्यांना मी माहीतच आहे. आमचं कुटुंबही फार मोठं आहे. जसं मोसकर कुटुंब, मोसकर परिवार मोठा आहे, तसा शिरसाट परिवार सुद्धा खूप मोठा आहे. तिला पाच चुलते आहेत, चुलते आहेत, भाचे आहेत, बहिणी आहेत, भाऊ आहेत, परंतु सगळ्यांना त्या ठिकाणी ती अगदी जीव लावणार. तसंच इकडं मोसकर परिवारामध्ये सुद्धा आता थोडक्यात सांगायचं म्हणजे नंदेकडून इथं कौतुक झालेलं आहे, त्याच्यामुळं मी जास्त सांगण्यात अर्थ नाही, कारण नंदेने कौतुक करणं हे भाऊजाईसाठी अप्रतिम आहे. अशा आमच्या मेघाताई की ज्यांनी खरंचच अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी आमच्या मुलीचं कौतुक केलेलं आहे. आणि हा सगळा तुम्ही क-, कार्यक्रम पाहताय, हे सगळं नियोजन आमच्या ललिताच्या भाच्या आणि भाचे यांनी सर्वांनी मिळून केलेलं आहे. म्हणजे आपल्या मामीचं मामाचं कर्तृत्व सगळ्यांनी पाहावं, आदर्श घ्यावा, असंच हे कर्तृत्व त्यांचं आहे. अगदी सुविधा झालं, रुचा झालं, नम्रता झालं, कुणाल, धीरज, आता काही नावं राहून जातील माझ्याकडनं, सॉरी, पण सगळेच भाचे की ज्यांनी अगदी भरभरून मामाचं आणि मामीचं कौतुक केलं आहे, कारण त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. जे रुचाने सगळ्यांना भावनावश केलं, दोन शब्द बोलून जे भावनावश केलं की पुढे आता आपल्याला कुणाला बोलता येतंय की नाही असं आम्हाला रुचा झालं, परंतु तू आवरलंस आणि खरंचच म्हणजे दाटून येतं. आपण ज्यावेळेस आपल्या मनातल्या इच्छा व्यक्त करत असतो त्यावेळेस आपलं मन इतकं भरून येतं की आपल्याला त्या ठिकाणी बोलायला शब्द सापडत नाही, कारण शब्दांच्या पलीकडे त्यांनी ते अनुभवलेलं असतं, म्हणून त्यांना ते, अ, मांडता येत नाही. असो, आता जावा जावांचं तर सांगायलाच नको, खरंच तिने सांगितलं की जावा जावा कशा असाव्यात. जाव श्रद्धा अगदी बहिणी बहिणीसारख्या राहतात. दीर राजू, सर्वांनी आता राजूचं तर पाहिलंच आहे, राजूलाही आम्ही पहिल्यापासून पाहतो किती छंद संगीताचा आहे आणि त्याच्यामध्येच ते रममाण असतात, हेही आम्ही बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे. तर त्यांना सुद्धा अगदी भावाप्रमाणे तिनं प्रेम दिलेलं आहे. त्याचबरोबर दोघी नंदा, मेघाताई असतील, संगीताताई असतील, अतिशय त्यांनी सुद्धा जीव लावलेला असतील, शिलाताई असतील, मायाताई असतील, मा-, सुरेखाताई सुद्धा आमच्या अशाच होत्या. खूप म्हणजे आम्ही एकत्र कोणतेही कार्यक्रम असलो तर आम्ही एकत्र यायचो, पहिल्यापासून यायचो आणि एकमेकांचे विचार वगैरे जुळायचे, त्याच्यामुळं शेअर करायचं आणि प्रत्येक कार-, कार्यक्रमामध्ये आनंद लुटायचं. असो, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे आपण म्हणतो कुटुंबामध्ये भक्कम आधार जो असतो तो म्हणजे सासू सासरे. अतिशय प्रेमळ असे आमच्या ललिताचे सासू सासरे आम्हालाही खूप जीव लावला, खूप मायाळू. पुण्यासारख्या ठिकाणी सुद्धा पाहुण्यांचा आदरातिथ्य करत होते. किती पाहुणे येऊ देत, सगळ्या पाहुण्यांचं ते अगदी मनोभावे प्रेमाने अगदी छान असं आदरातिथ्य करायचे.
आमच्या ललिताला ज्या काही बारीक सारीक गोष्टी शिकवल्या असतील त्यासुद्धा त्यांनी अतिशय छान असे संस्कार त्यांनी आपल्या मुलांवर केले. त्यामुळं ही जी पुढची पिढी आहे, नातवंड जी आहेत, त्यांच्यावर सुद्धा अतिशय छान असे संस्कार या मुलांवर झालेले आहेत. आजच्या काळात आपल्याला नातेवाईक जवळ जाताना दिसत नाही, भाऊ भाऊ नाही, जावा जावा नाही, परंतु हे खरंच मोसकर परिवार, हे कुटुंब हे आदर्श असं कुटुंब आहे की ज्याचा आदर्श इतर कुटुंबाने घेणं खरंच गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी पुन्हा आमच्या ललिताला या ठिकाणी तिच्या वाढदिवसानिमित्त आता महत्त्वाचं सांगायचं राहिलं म्हणजे आमचा नातू का जो अतिशय स्वभावाने छान आहे आणि तो आता सध्या जर्मनीला आहे, तो खूप मिस करतो ह्या कार्यक्रमाला. त्याला व्हिडिओ कॉल करून या ठिकाणी दाखवलेलंच आहे. आणि स्वरूपसुद्धा धाकटा मुलगा आमच्या ललिताचा, आमचा धाकटा नातू अतिशय स्वभावाने छान, प्रेमळ अशी सगळेच कुटुंबातल्या व्यक्ती आहेत. बोलायला गेलं तर खूप काही बोलायला आहे आणि हे नातं पुढं आम्ही टिकावं, पुढं या नात्याला आणखी जोड मिळावी म्हणूनच आमचीच नात प्रज्ञा या घरात धीरजला दिली आणि पुढची पिढी या ठिकाणी नीरज या ठिकाणी, अ, पुढं हे नातं टिकून राहील असं आम्हाला वाटलं आणि म्हणून त्या ठिकाणी तोही एक आम्ही पुढचा धागा धरून त्या ठिकाणी सर्वांनी आपण, अ, त्याला साथ दिली. अतिशय छान आनंदात हा कार्यक्रम चाललेला आहे. मी आमच्या ललिताला आपल्या सर्व उपस्थितांच्या वतीने तिचं जे आयुष्य आहे कर्तृत्ववान व्हावं, आरोग्यदायी जावं, निरोगी जावं अशा सर्वांच्या उपस्थितीत खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे माझा श्री प्रभू विश्वकर्मा महिला बचत गट भजनी मंडळ आणि सुतार समाज संघटना ओतूरचे आमचे आलेले पुतणे विजय आणि उपस्थित असणारे सर्वच, मग ललिताच्या भाऊजया भाऊ, अ, नंदा आहे या ठिकाणी, अनिता आहे, यांच्या सर्वांच्या वतीनं तुझं आयुष्य खूप सुखकर जावो अशा मी सर्वांच्या उपस्थितीत तिला शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है.